SANGLI जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठेची लढाई, निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला. SANGLI जिल्ह्यातील सहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या दृष्टीने ही निवडणूक महत्त्वाची असली तरी स्थानिक पातळीवर पक्षतत्वाला बगल देऊन झालेली मगरमिठी भविष्यात महत्त्वाची ठरणार आहे. SANGLI जिल्ह्यातील ईश्वरपूर, पलूस, जत, विटा, आटपाडी, शिराळा, आष्टा आणि तासगाव या नगरपालिका आणि नगर परिषदेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कारण राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार जयंत पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीत ईश्वरपूर आणि आष्टा या दोन नगरपालिका ताब्यात घ्यायच्याच या इराद्याने तेरा दिवस ईश्वरपूरमध्ये मुक्काम ठोकला आहे. आमदार जयंत पाटील एकदा इरे इरेला पडले की ते कोणालाही सुट्टी देत नाही. ईश्वरपूर नगरपालिका गेली अनेक वर्ष विरोधकांच्या ताब्यात होती, याची त्यांना खंत आहे. त्यामुळेच ते यावेळेस ईर्षेला पेटलेले आहेत. ईश्वरपूर नगरपालिकेचा कोपरा आणि कोपरा धुंडाळून त्यांनी लोकांच्यात वेगळे चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. गेली काही वर्ष त्यांच्यासोबत असणारेच एकेकाळचे भाजपाचे नेते माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, जे सध्या पुन्हा भाजपवासी झालेले आहेत, त्यांचे चिरंजीव विश्वनाथ डांगे हे ईश्वरपूर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. आमदार जयंत पाटील यांचे कट्टर विरोधक आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत थोडेफार मतांनी पराभूत झालेले निशिकांत पाटील यांची साथ सध्या डांगेंना आहे. परंतु एकूण वातावरण पाहता ईश्वरपूर आणि आष्टा या दोन नगरपालिकामध्ये यावेळी आमदार जयंत पाटील यांनी आपली ताकद पणाला लावली आहे. ईश्वरपूरप्रमाणेच पलूसमध्ये माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम, तासगावमध्ये विद्यमान आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील, तर विटामध्ये गेली अनेक वर्ष पाटील घराण्याच्या ताब्यात असलेले नगरपालिकेची सत्ता यावेळेस कोणत्याही परिस्थितीत हिसकावून घेण्याच्या इराद्याने विद्यमान आमदार सुहास बाबर कामाला लागलेले आहेत. मात्र प्रत्येक ठिकाणी परिस्थिती वेगळी आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.